नमस्कार. सुरुवातीलाच पावसासंदर्भात महत्त्वाची अपडेट आली आहे. राज्यात सलग दुसऱ्या दिवशी अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. काही ठिकाणी गारपीट देखील झाली आहे. याचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसला आहे. हातातोंडाशी आलेला घास पुन्हा एकदा हिरवून गेला आहे. तर गहू, हरभरा, तूर या पिकाला गारपिटीचा चांगला तडाखा बसला आहे. बळीराजा पुन्हा एकदा हवालदिल झाला आहे. अवकाळीचा सर्वाधिक फटका हा विदर्भाला बसला आहे. विदर्भातील नागपूर, भंडारा, वर्धा, चंद्रपूर, गोंदिया आणि अमरावती जिल्ह्यात सलग दुसऱ्या दिवशी पावसानं हजेरी लावली आहे. पावसासोबत काही भागांमध्ये गारपीट देखील झाली. हरभरा, गहू, तूर, भाजीपाला आणि फळबाग या गारपिटीचा चांगला तडाखा बसला असून ऐन शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरवून गेला आहे. वर्धा जिल्ह्यात सलग दुसऱ्या दिवशी रविवारी हिंगणघाट, समुद्रपूर व आवरी तालुक्यात मोठ्या प्रमाणात गारपीट झाली. यामध्ये गहू, हरभरा, भाजीपाला पिकांना मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तर विदर्भात येलो अलर्ट. दरम्यान आज देखील हवामान विभागाकडून विदर्भात 6 जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. यामध्ये वर्धा, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया आणि भंडारा या जिल्ह्यांमध्ये आज पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.